आता कांदा पिकाच्या बाबतीत कांद्याला आपण त्या ठिकाणी सुरुवात करतोय की कांदा नेमकं कसा समजून घेतला गेला पाहिजे. कांद्यात माझे लहान बंधू, तुम्ही कधी राजगुरुनगरला जर गेले तर माझे लहान बंधू तिथं शास्त्रज्ञ आहे. तुम्ही जाता जाता जरी कधी एखाद्या वेळेस पाहुण्याकडे लग्नाला पुण्याला गेले तर जाता जाता तुम्ही पाच दहा मिनटं काय ना तिथं जा, तुम्हाला अडचण आली तर मला फोन करा, मी सांगतो त्याला त्यांना, ते तिथं तुम्हाला काय पाहायचं तिथं पा ते दाखवतील. मला सांगायचा उद्देश एकच आहे की तुम्ही कांदाचं बियाणं निवड करताना पहिली महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. फुकट पाहुण्याने बियाणं दिलं म्हणून घ्यायचं नाही, फुकट दिलं म्हणून अजिबात घ्यायचं नाही. दुकानातून तुम्ही प्रशांतचं घ्या, तुम्ही ज्या कंपनीचं पंचगंगाचं घ्या, कोणत्याही कंपनीचं घ्या, चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या गुणवत्तेचं चांगलंच बियाणं आपल्याला खरेदी करायचं. घरी जर घरचं बियाणं जर वापरायचं असेल, घरचं बियाणं वापरण्यासाठी दोन तीन महत्त्वाच्या बाबी मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की घरचं बियाणं जर वापरायचं असेल तर किंवा एखाद्या पाहुण्याकडून आपण आणलं तर आपलं फॅन चांगला पाचवर फॅन लावायचा, टेबल फॅन, आणि फॅनपासून अडीच तीन फुटावर बियाणं उपनायचं आहे स्टूलवर उभं राहून, आणि जे चांगलं ठोकळ खाली पडलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. फॉलकाटा आपले फेकून द्यायचे, फॉलकाटाचा उपयोग होत नाही, कांद्यात त्याचं रूपांतर होत नाही. आपल्याला कांद्यात रूपांतर होणारं बियाणं पाहिजे चांगल्या गुणवत्तेचं. आपल्या घरचं जरी असलं ना, घरचं सुद्धा अशाच पद्धतीने करायचं आहे. घरच्या बियाणाची सुद्धा शंभर टक्के ग्रेडिंग करायची. घरचं बियाणं आता तुम्हाला माहीत नसेल की तुमचं एक हजार मीटरचं पॉलिनेशनचं कांद्याचं अंतर आहे, एक हजार मीटरचं अंतर आहे. इथं डोंगरे लावले, त्या पलीकडल्यानी डोंगरे लावले, त्याच्या पलीकडल्यानी डोंगरे लावले, सगळं एकत्र झालं. नंतर आपण म्हणतो आपलं घरचं होतं, लय गुणवत्तेचं होतं, लय भारी होतं, आणि नंतर कसं काय त्याला डेंगळे लागली किंवा ते कसं काय त्याचा दुबाळका निघाला. याचं सर्वात महत्त्वाचं पॉलिनेशनचं कारण, पॉलिनेशनचं अंतर तिथं मेंटेन करावं लागतं. शक्यतो तिन्ही चारी बाजूनी ऊस असेल, मका असेल, असं पीक असेल, त्याच्यामध्ये जर ते तुम्ही जर कांद्याचे गोट लावले, त्याच्यापासून जे बियाणं तयार केलं तर ते बियाणं जास्त चांगलं आणि चांगलं फायदेशीर त्या ठिकाणी ठरतं. आता हे बियाणं साठवताना आता बियाणं काढलं समजा, तुम्ही पहा की बियाणाच्या बाबतीत फक्त एकच गोष्ट सांगेन, मग एक दोन स्प्रिंग तुमच्या गोळाच्या त्याच्यावर झाल्या पाहिजे, जेणेकरून तिथं पॉलिनेशन चांगल्या पद्धतीने होईल आणि चांगले जे काय म्हणतो चांगलं टपकं बियाणं आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. आपण पहा एक म्हण आहे आपली की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तर त्याच्या पद्धतीचंच बियाणं आपल्याला असलं पाहिजे. आता हे बियाणं घेतलं चांगलं किंवा दुकानातून आपण आणलं, आता एकरी किती वापरायचं, पेरणीसाठी किती वापरायचं. माझ्याकडे सोमा गायकवाड नावाचा शेतकरी अडीच तीन किलो अडीच किलो बियाणं त्या ठिकाणी पेरणीतून केलेलं आहे. तुम्ही कांद्याचा प्लॉट जर पाहायला गेला ना, मागच्या महिन्यामध्ये गणेश भाऊ आम्ही तिथं गेलो होतो, ग सोमा भाऊने एक दिवस माझ्याकडे या माझा कांद्याचा प्लॉट पहा, मग खूप वेळा फोर्स केला म्हणून ते त्या ठिकाणी पाहायला गेलो आणि पाहिल्यानंतर असं वाटत होतं की हा लागवडीचा कांदा आहे काय, इतकं चांगल्या पद्धतीने. ठीक आहे, चार स्प्रिंग झाली होती, स्प्रिंग झाल्याने फरक पडत नाही. पहिलं महत्त्वाचं सांगतो की स्प्रिंग कधी घ्यायचं काय ते मी पुढं बोलणार आहे, पण मला याच्यातून एकच सांगायचं आहे की पेरणीचा कांदा लावायचा आहे का रोपानी लावायचा याच्यातला फरक आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. आपली जमीन कशी आहे याच्यावर ते ठरतं आहे. जमीन जर अशी चिकट चोपण एकदम जाम झालेली आहे, तिथं पेरतोय आपलं निम्म खाली जात आहे, निम्म वरती येतं आहे, निम्म्याला सुधरत नाही आणि दोन महिने तर पार पाहत नाही त्याच्याकडं, आणि नंतर मग आपण काय म्हणतो की आता कसं काय असं झालं आणि मग कांदे चांगले आले नाही आणि याचे कांदे पेरणीचे चांगले माझे चांगले नाही. त्याचं कारण म्हणजे लावण्याची जमीन आहे.
तुमची जमीन जर जाम असेल ना त्याला काही करू शकत नाही. जमीन जाम असेल तिथं सरी पाडली पाहिजे, सरीच्या बगलेला त्या ठिकाणी सरीवर कांदा आपण किंवा गादी वाफेवर कांदा आपण लावला गेला पाहिजे. आणि जर तुमची जमीन जाड नस लावणातली नसेल, लावणातली सम समजते आपल्या परिसरामध्ये, लावणातली नसेल टेकड्यावरची जमीन आहे. तुम्हाला मित्रांनो एक सांगतो की लावणातल्या जमिनीचा आणि याचा काय फरक आहे, दिसताना सगळी सारखीच दिसती जमीन, परंतु ज्या वेळेस पाण्याचा फ्लो वरच्या कांद्याला पाणी भरतो त्यावेळेस खालच्या कांद्याला आपोआप पाणी भरलं जातं. वरच्या कांद्याला वरती शेजारच्या शेतकरी उसाला मोठ्या प्रमाणात पाणी भरतो, आपलं पन्नास फूट जवळपास आतलं पर्क्युलेशन होतं. आणि जेव्हा कांदा काढायचा असतो आपल्याला, जे मी प्रवीण भाऊन सांगितलं मागाशी की पंच्याऐंशी दिवशी तुम्ही पाणी तोडता, पंच्याऐंशी आमच्याकडे नव्वद दिवसाला तोडतात, काही काही गावामध्ये पंच्याण्णव दिवसाला तोड तोडतात, तर ते पाणी तुटलंच जात नाही. आणि जोपर्यंत पाणी तुटलं जात नाही तोपर्यंत कांदा फुगणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला महत्त्वाची काळजी आपल्याला काय घ्यायची की सुरुवातीला आपण जे काही जमीन निवडतो ती चांगली निचऱ्याची जमीन त्या ठिकाणी कांद्याला निवडली पाहिजे. दहा एकर कांदा लावायचा असेल सातच एकर लावा, चारच एकर लावा, पण तो ड्रीपवर करा. माझं आवर्जून म्हणणं आहे की शक्यतो ड्रीपवर कांदा करायचा, शक्यतो स्प्रिंकलर जास्तीत जास्त आपल्याला कांद्याला वापरायचं आहे. कारण ड्रीपवर कांदा करताना अगदी पेप्सीचं ड्रीप, अकरा हजाराचं ड्रीप, पंधरा हजाराचं ड्रीप जरी वापरलं तरी चालेल, परंतु ते शक्यतो ड्रीपवर करण्याचा प्रयत्न करा, कारण ड्रीपमुळं वापसेचं पाणी दिलं जातं. ड्रीपमुळे काय होतं, वापस्याचं पाणी दिलं जातं. आणि बऱ्याच वेळाला अजून एक महत्त्वाची गोष्ट की हे आता तुम्हाला लागवडीच्या कांद्याच्या बाबतीत सांगितलं की अडीच किलोपर्यंत बियाणं वापरायचं आहे. आमच्याकडे कांबळे काका म्हणून आमच्या टाकळीभानचे फेमस आहे, ते अगदी त्यांच्याकडे पेरणीसाठी वेटिंग लागलेलं आहे, म्हणजे चौदा पेरणी म्हण पेरणी यंत्र त्या माणसात झालेत आणि जवळपास दहा पंधरा वर्षापासून ते हे करतात. परिसरातून त्यांना मागणी असते. एका दिवशी त्यांच्याकडं जर व्हिजिट करता आली तर ते कांबळे काकांकडे सुद्धा जातो मी. फक्त मला याच्यातून एकच सांगायचं की लागवडीचं जे अंतर आहे, ज्यावेळेस आपण कांदा बियाणं पडतंय खाली त्यावेळेस त्या दोन रोपातलं अंतर, दोन त्या ठिकाणी ओळीतलं अंतर हे सर्वसाधारण आपलं लहान बशी वस्ती अशा पद्धतीचं असलं पाहिजे. म्हणजे दोन रोपातलं अंतर सहा बोटाचं, चार बोटाचं अंतर त्या ठिकाणी पडलं पाहिजे. दोन ओळीतलं अंतर लहान चहा प्यायची बाजारातली जी बशी असते त्या बशीसारखं आपल्याला त्या ठिकाणी बसलं पाहिजे. अशा दृष्टिकोनातलं कांद्याच्या रोपातलं प्लॅनिंग आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि जर लागवडीचा करणार असेल तर मग सांगायलाच नको. लागवड जर तुम्ही करणार असेल, तुम्ही जे रोपं आणताय, आता बऱ्याच वेळाला आता राग लागवडीचं प्रमाण आपल्या परिसरामध्ये कमी झालं, पन्नास टक्केवर आलं आहे. अजून पुढच्या दोन तीन वर्षात कदाचित आपल्याला शंभर टक्के पेरणीच करावं लागणार आहे, कारण आपल्याकडे लेबरच नाही. लेबर आता काम करायला यायला तयार नाही, आलं तर त्याचं ऐकावं लागतं आहे आपल्याला. आणि त्याच्यामुळं लेबरच्या दृष्टिकोनातून सांगतो मी तुम्हाला की तुमचं त्या ठिकाणी बियाणं जे काही टाकायचं आहे, पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्हाला बियाणं टाकायचं आहे, बियाणं टाकताना सर्वात महत्त्वाची गादी वाफेवर बियाणं टाका. तुमचा वाफा गादी वाफाचा असला पाहिजे आणि तो घासाचा वाफा नको आहे. घास मोडलाय तिथं कांदाचं रोप टाकतोय, अजिबात नाही. खोडव्याचा वाफा नको आहे. हे दोन बा बाबी इथं आप आवर्जून जपायचे आहे. शेवटी जर मोठ्या प्रमाणात मागच्याच वर्षी मोकार कांदा करपा आला होता आणि ते सगळं तिथंच पडलेलं होतं आणि नंतर तिथं एखादं पीक काढलं तर काढलं, नाही तर तशीच पडेल जमीन होती, तिथं परत कांद्याचं रोप टाकतो, अजिबात नाही. तर कांद्याचं रोप टाकताना चांगली निचऱ्याची आणि गादी वाफा चांगल्या पद्धतीने तयार होईल. तुमच्या जमिनीत ज्यावेळेस उन्हाळ्यात तुम्ही चालताना त्यावेळेस पायाला असं टोचलं नाही पाहिजे, अशी पायाला भुकटी लागली पाहिजे, अशी जमीन आपण कांद्याच्या रोपासाठी वापरायची आहे. आणि एक फणीचा अवजार, फक्त एक फणीचा अवजार वीस फूट जास्तीत जास्त वीस फूट लांबीचा वाफा आणि पाच ते सहा फूट रुंदीचा वाफा आपल्याला त्या ठिकाणी एक फणीचा अवजार प्लेन जमीन करायची, एक फणीचा अवजार चालवायचा, मस्तपैकी मध्ये गादी वाफे तयार होतील. गादी वाफ्याची उंची ही एक सव्वा फुटाची असली पाहिजे, सव्वा दीड फुटाची कांद्या कांद्याच्या गादी वाफ्याची उंची असली पाहिजे. आणि रोप टाकताना आपण काय करायचं, आपलं तो जो याचा खोरा खोरा असतं ते दात्र्याचं, त्यांनी जरी रेषा वाढल्या तरी चालतील. अशा पद्धतीने सर्वसाधारण रोप उलटं मागं टाकत यायचं, चप्पल घालून रोप टाकायचं आणि उलटं मागं टाकत यायचं आणि त्या वाफ्याच्या तोंडाला वाफ्याच्या तोंडाला चांगलं चुंबडं त्या ठिकाणी चांगलं पाचरट लावायचं आणि हलकं पाणी द्यायचं. पाणी शेवटच्या टोकाला गेलं पाणी बंद करायचं. अशा पद्धतीचा गादी वाफा गादी वाफ्याचं नियोजन आपल्याला करायचं. याच्यामध्ये आपण जे काही सांगितलं की तुमचं सिंगल सुपर फॉस्फेट सर्वसाधारण एक रोप एक एक एकराचं रोप असेल एक एकराचं रोप असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट तुमचं कमीत कमी दीड गुणीपर्यंत त्या ठिकाणी एका एकराच्या रोपासाठी पडलं पाहिजे. एक गुणी एम एम ओ पी पडली पाहिजे. त्याच्यामध्ये सिलिकॉन जर टाकता आलं तर दहा किलो सिलिकॉन टाका, बाकी मल्टी मायक्रोन्यूट्रन जर मिक्समधलं भेटलं तर थोडंफार एक पाच दहा किलो टाका आणि तुमचं त्या ठिकाणी जे काही गादी वाफा आहे तो ओके करून घ्या आणि त्या ठिकाणी ते रोप टाका. आणि सर्वसाधारण तुमचं जे गोल आहे ते अठराव्या ते पंचवीसव्या दिवशी तुम्ही मारता, त्याच्यात काय खंड करायचा नाही. आणि त्याच्याबरोबर एखादं साधं कीटकनाशक, साधंच कीटकनाशक घ्यायचं आहे. मी बऱ्याच वेळाला सांगतो, मी मी जिथं जिथं मला संधी भेटली तिथं तिथं माझं एक म्हणणं असतं की मला दोन वर्षापूर्वी, दोन अडीच तीन वर्षापूर्वी साधारण भोजडे गावात एक मेळावा होता आणि आमचे टी ओ साहेब मला सकाळी म्हटले की नाही निलेश जायचं आहे आपल्याला. मी म्हटलं नाही सर मला काही जमणार नाही, माझं पोट खूप दुखू राहिलं. मी म्हटलं नाही नाही यावं जावंच लागेल म्हणे. मी म्हटलं पाठ दुखते थोडीशी, मला शक्य नाही. ते त्यांनी मला बळजबरी बोलवलं, मला म्हणे नाही नाही तू ये मग पाहू आपण. गेलो तिथं समोरच्या एका छोट्याशा दवाखान्यात गेलो, त्या दवाखान्याने एक ऐंशी रुपयामध्येच एक इंजेक्शन गोळ्या सगळं दिलं आणि दहा मिनटात मला बरं लागलं. आणि मी माझं लेक्चर केलं, लेक्चरहून आल्यानंतर परत डॉक्टरला भेटायला गेलो. नेमकं काय झालं, ते म्हणे तुम्हाला पाठीचं नाही, या ठिकाणी किडनी स्टोनचा आजार आहे, वेळेवर जेवण नाही, वेळेवर पाणी नाही, वेळेवर काही नाही आणि म्हणून ते प्रॉब्लेम आहे. मी म्हटलं साहेब आठ हजार रुपये घातलेत, एम डी डॉक्टरकडे तपासून आलो, एम डी पण म्हणतो की त्याला वजन द्यावं लागेल, असं लटकावं लागेल, आठ दिवस थांबावं लागेल. ते म्हणे काही गरज नाही म्हणायची. म्हणजे मला सांगायचा उद्देश काय माहिती आहे का, आपला शेतकरी इथंच चुकतोय. आपल्या शेतकऱ्याचं प्रॉब्लेम काय होतोय की त्याला गरज नाही आहे, तो गरज नसताना पहिल्याच हाताला पार अँट्राकॉल मारायचं, पहिल्याच हाताला पार नेटिव्ह मारायचं, कॅबरेटॉप मारायचं, त्याच्यातून काही उरलं बिरलं मागचं शिल्लक असेल ते टाकायचं त्याच्यामध्ये, असं कॉकटेल करायचं पार. आणि मग पहिले दोन दिवस एकदम मजेशीर कांदे दिसतात, दोन पहिले दोन तीन महिने दोन महिने एकदम मजेशीर, आणि नंतर मग म्हणतोय की यायला हे उतरत कमून नाही आणि जा नाळच कमून जाड झाला आणि असंच कमून झालं आणि तसंच कमून झालं, हे नंतरच्या आ समस्या आहे. मी बऱ्याच वेळाला सांगतो, मी शेड्यूल सांगणार नाही, शेड्यूल थोड्याफार गोष्टी सांगेन मी तुम्हाला, पण मी शेड्यूल सांगणार आहे, पण शेड्यूलच्या जवळ कसं जायचं हे शंभर टक्के मी सांगणार आहे, कारण तुम्हाला कांदा समजला पाहिजे. आता कांदामध्ये आता पहिल्यांदा आपण रोप टाकलं, साधारण त्रेपन्न दिवसाचं रोप चांगलं आलेलं, कादीच्या वा गादी वाफेवरचं पाणी वीस दिवस आधी तोडलेलं, असं रोप आपल्याला उपटायचं आहे. आणि ते रोप अशा अशा पद्धतीने उपटायचं.
की थोडासा नॉर्मल वापसा तिथं असला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून ते रोप आपल्याला उपटायचं. रोप उपटताना रोपाबरोबर एकोणपन्नासपेक्षा जास्त मुळी आली पाहिजे. एकोणपन्नास पन्नासपेक्षा जास्त मुळी, जी खालची पांढरी मुळी असते ना लटकलेली, ती पन्नासपेक्षा जास्त पाहिजे. त्याने समजायचं की माझा कांदा सहा सेंटीमीटर आठ सेंटीमीटरचा होईल. बाकीच्यांनी समजायचंच नाही, समजून घ्यायचं आपलं कार्यक्रम आत्ताच लागला आहे. कारण त्याच्यामध्ये त्या मुळी, ती जी मुळी असते ना, त्या मुळीवर सगळं गणित आहे. त्या मुळीमध्ये सर्वात जास्त सिलिकॉन असतं. आता वरतून सिलिकॉन कमून घालावं लागतंय, वरतून सगळे सूक्ष्म मूलद्रव्य कमून घालावं लागतात, कारण त्याच्यात काही राहिलंच नाही. आपण नुसतं चुमडं नेलंय आणि लावून दिलंय आणि ते काय होतंय, आपल्या जमिनीमध्ये पहिलाच काहीतरी करपा असतो, तो करपा पटकन त्या जे छिद्र पडलेत, जिथून मुळी तुटली त्या छिद्रातून त्या ठिकाणी वरती घुसतो आणि आपल्या कांद्याचा कार्यक्रम लागून जातो. म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की तुमचं त्या ठिकाणी तुमची जो काय जो जो काही कांदा आहे, हे जे रोप आहे, हे रो जे रोप आहे ती रोप लागवड लागवड करत असताना चांगलं मुळी असलेलं रोप त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ते मुळी असलेलं रोप आपल्याला त्या ठिकाणी लावायचं आहे. हे रोप लागवड करताना मी मगाशी सांगितलं की लहान बशी बसली पाहिजे, सहा बोटाचं अंतर, चार चार ते सहा बोटाचं अंतर दोन रोपामधलं, दोन ओळीमधलं साधारण लहान बशी बसन अशा पद्धतीने आठ सेंटीमीटरचं अंतर आपल्याला ठेवायचं.